Are you sleeping? Are you sleeping, Brother John? Brother John? Morning bells are ringing, morning bells are ringing, ding dang dong, ding dang dong.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज शिवजयंती आहे. व्हिडिओ हा उद्या येईल म्हणून मी हे आज बोलते. का शिवजयंतीचा कार्यक्रम खूप छान झाला. आणि झालं का, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते की आज मी नवीन नऊवारी शिवले आणि ब्लाऊज डिझाईन केलेलं आहे. ते खास मी शिवजयंतीसाठी नेसणार आहे आणि त्याचा लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. पण झालं का, एक तर कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर रात्री दहापर्यंत माझं काम चाललं, सकाळीसुद्धा. आणि तीन साड्या आणणार आहेत असं ते बोलले होते. त्या तीन साड्या तर आणल्याच, दुसऱ्याही दोन साड्या वेळेवरती आली. दुसरा एक कार्यक्रम पण होता, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये बिलकुल वेळ मिळाला नाही. आणि कार्यक्रमाला जाऊन आल्यामुळं थोडंसं थकवा जाणवला मला, त्यामुळे मला थोडंसं आराम करणं जास्त गरजेचं होतं. त्यामुळे मी म्हणले नाही, नऊवारीचं लुक आपण उद्या परवा दाखवूया. आहे ती आपली ही साधी, ही साधी नाही, ही पण साडीबद्दल मी तुम्हाला सांगते नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर मी ही साडी साधी नेसून मी गेले. कार्यक्रम खूप छान झाला. हळदी कुंकू होतं, नाटक होतं, परत मुलांचे डान्स होते, खूप छान असं होते. आणि एक होतं खूप छान खास असा कार्यक्रम, आखाड्याचे जे प्रकार असतात, शिवशंभू मर्दानी आखाडा, त्यांना ते बोलवलं होतं. इतके छान त्यांनी ते प्रकार के सगळे दाखवले, शस्त्रास्त्राचे सगळे. तो व्हिडिओ मी पूर्ण तर शूट करायला शक्यच नाही, कारण एक तासाचं ते पूर्ण होतं, तर तेवढं जमलं नाही. पण शॉर्ट शॉर्ट मी मध्ये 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 घेतले, ते व्हिडिओ टच करते. नाटकाचे काही पार्ट थोडेसे घेतलेले आहेत तर ते टच करते. आणि बघायला खूप छान वाटत होतं, शूटिंग करायची इच्छाच होत नव्हती, इतकं कंटिन्यू त्याच्यात लक्ष होतं. तर मी सरांना कॅमेरा दिला, म्हणजे थोडं थोडं तुम्हाला जे जमते ते शूट करा. कार्यक्रम पूर्ण पाहिला. नाटक तर इतकं अप्रतिम होतं, कोणी शूट केलेलं असेल माझ्याही ह्याच्यात छोटं छोटंसं आहे, तर खरंच अर्थपूर्ण असा तो नाटक होता. मी भाऊजींना विचारून अगर त्याचा पूर्ण व्हिडिओ असेल तर नक्की टाकेन मी चॅनलवरती, कारण खूप छान असं ते शिवाजी महाराजाच्या वरतीच होतं. त्यांनी काय केलं आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये त्याचा किती फरक आहे आणि आपण त्यांच्या नावाने जे काही आपण करतो ते किती योग्य आहे हे ते कुठंतरी दर्शवत होतं त्याच्यामध्ये. ते बघते, अगर मिळालं तर नक्की टाकते. बाकी मी व्हिडिओ टच करणार आहे, नक्की पाहून घ्या. तर चालेल, भेटते व्हिडिओच्या एंडिंगला पण जमणार नाही कारण आता एडिट उद्या करणार आहे. तर कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नाहीये. जय भवानी, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. पाहू शकता तुम्ही किती सुंदररित्या हे संतुलन करताना खांद्यावर उभं केलं आहे त्यांनी चिमुरडीला आणि अतिशय सुंदररित्या ते संतुलन करतायत. शरीराचे संतुलन तुम्ही पाहू शकता. आणि नियमित अभ्यास,
शाळेचा अभ्यासक्रम पूर्ण करून हे विद्यार्थी प्रात्यक्षिके सादर करत आहेत. जोरदार टाळ्या.
प्रेक्षकांनी निरंतर टाळ्या वाजून त्यांचं मनोबल वाढवायचं आहे आणि अशा रीतीने या आमच्या भगिनी स्वसंरक्षण करू शकतात. त्याचं एक चांगलं प्रात्यक्षिक दाखवताना
एकदा वस्ताद कांबळेंसाठी जोरदार टाळ्या.
सुंदर एका पायावर त्यांनी शरीराचं संतुलन दाखवलेलं आहे.
खूप सुंदर, खूप छान.
टाळ्यांनी त्यांचा उत्साह वाढवायचा आहे प्रेक्षकांनी.
बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलांना आपण खेळामध्ये टाकलं तर त्यांचा अभ्यास कुठेतरी मागे पडतो, पण आज हे विद्यार्थी अभ्यासात सुद्धा अव्वल आहेत आणि त्यांच्या कलेमध्ये सुद्धा ते अव्वल आहेत. शाळेचा संपूर्ण अभ्यास करून ही कला ते शिकत आहेत आणि आजपासून या कलेचा समावेश आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा याची दखल घेतलेली आहे.
पुरातन काळी
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय शिवाजी, महादेव महादेव. हे शरीराचं संतुलन साधण्यासाठी त्यांना नियमित अभ्यासाची गरज आहे. नियमित त्यांचा
तिला पण आपण शुभेच्छा देऊया.
लवचिक शरीराचं प्रदर्शन, रबरासारखं
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जेवढ्या टाळ्या जास्त होतील तेवढा त्यांचा उत्साह वाढेल. आता का काट्यांचा आवाज आता गगनामध्ये घुमट घुमटतो, आता टाळ्यांचा आवाज पण घुमटून दे. टाळ्या वाजून सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचं.
हर हर,
हर हर महादेव,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय जिजाऊ.
जय शिवराय.
आज जर तुम्हाला एकही राज्यस्तरीय जिल्हास्तरीय सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर भविष्यात नोकरीची चिंता तुमची कायमची मिटली असं समजा. खूप छान.
संतुलन, एकाग्रता,
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ.
महादेव. आपण जय. खांद्यावर विसर्जन करताना सुंदररित्या सुंदररित्या आपण घरी साधा आधार घेऊन जे करू शकत नाही ते दुसऱ्याच्या शरीरावर उभा राहून त्यांनी दाखवलेलं आहे. टाळ्यांनी त्यांचं प्रत्येक काठी फिरवताना किती चपळता दाखवतात, किती नाजूक शरीर, किती सुंदररित्या काठी फिरवताना, नजर नजर भेदक वेग, काठी फिरवण्याचा वेग, भेदक नजर, लवचिकपणा, बरेचसे गुण आपल्याला दिसू शकतात याच्यामध्ये. मस्त मस्त, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर.
खूप छान, खूप छान, जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या. पुन्हा एकदा मनोरी मानवी मनोरा उभा करणार पुन्हा एकदा.
सुंदर, खूप छान,
संतुलन बघा, जरा देखील शरीर हलत नाही. साधी एक गोलांडी पण आपण घेऊ शकत नाही, त्याला नियमित सरावाची गरज असते. या मुलांचा नियमित सराव, त्याच्यामुळे एवढं चांगलं प्रदर्शन ते करू शकतात.
खूप छान. चिमुरड्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
तर रोमांच पसरणार ना सगळ्यांच्या शारीरिक कसरती बघून. पाहू शकता तुम्ही कसा पुन्हा एकदा प्रयत्न करताना ग्रुप ऍक्टिव्हिटी मध्ये पुनश्च प्रयत्न करताना टाळ्या वाजत राहून दे, जेवढ्या टाळ्या वाजतील तेवढी ऍक्टिव्हिटी कंप्लीट व्हायला सुंदररित्या प्रदर्शन करणार ते लोक. बॅलन्स महत्वाचा, सगळंच सांभाळायचं, एवढा भार सांभाळणे, शरीराचं संतुलन राखणे अतिशय अवघड गोष्ट आहे.
खूप छान,
जी कधी
अतिशय सुंदर मानवी मनोरा.
पा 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 शीर्षासन करताना दोन्ही आणि एक मध्ये त्यांचा बॅलन्स करताना गर्दी वाढतच चालली आहे कार्यक्रमाला, कारण की कार्यक्रम असा आहे की कोणी इथून हलणार पण नाही कार्यक्रम संपेपर्यंत.
खूप छान.
आमचा मंडळाचा हेतू तोच आहे की आपले पुरातन खेळ, पुरातन आपल्या प्रीत प्रथा, परंपरा सगळ्या लोकांना यांचं दर्शन करावं, हेच आमचा हेतू असतो शिवाजी मंडळाचा, जेणेकरून शत्रू.
हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
महादेव हर हर महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी.
खूप छान. वस्ताद हे वस्तादच आहेत हा, जोरदार टाळ्या वस्तादांसाठी.
खरोखरच जसं बघा आगीमध्ये हवेचे गोळे फिरत आहेत,
हर हर
स्वतःच्या शरीराचा बचाव करत शत्रूवर हल्ला कसा केला जातो त्याचं उत्तम उदाहरण देताना एवढं अंतर कमी दोघांमध्ये तरी सुद्धा तरी सुद्धा काठीला काठी लागणार नाही हे आपण पाहू शकतो. कसं अंतर मेंटेन करणार, सोबत खेळ देखील चालू आहे त्यांचा लाठी काठीचा. काठीचा वेग बघा, वेग बघा, टाळ्या टाळ्या वाजवायच्या आहेत.
हर हर.
महादेव हर हर महादेव.
या चिमुरड्यांसाठी जोरदार टाळ्या.
पाहू शकताय, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
दोन्ही काठीमध्ये अंतर भरपूर कमी आहे पण वेग भरपूर जास्त आहे.
खूप छान.
मनमोहक. त्यांचे विद्यार्थी काटे आणि माझ्या यामध्ये खाली दोन इंचाचं अंतर होतं करून त्यांनी आपल्या कलेचं प्रदर्शन केलेलं आहे. काटे आणि त्यांच्यामध्ये एक इंचाचं अंतर आहे पण त्यांनी त्यांचा विश्वास सार्थ ठरवलेला आहे. खरोखर
आपल्या प्रमुख पाहुण्यांच्या धाडसाला दाद दिली पाहिजे.
दाद दिली पाहिजे खरोखर. आणि त्यांचं धाडस आणि कांबळे सरांचा स्वतःवरचा विश्वास
अतिशय जोखमीने त्यांनी स्वतःला कांबळे सरांच्या हवाली केलेलं आहे.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
सर्व पाहुण्यांसाठी जोरदार टाळ्या.
आणि हळूहळू मला हळूहळू मला असं वाटतं त्यांचं धाडस सार्थच होणार आहे, त्यांची भीती पूर्णपणे निघून जाणार आता. आणि खरोखर जय शिवाजी महादेव.
हर हर
तुम्ही आता बघणार आहेत हवेमध्ये कसे आगीचे गोळे फेकले जातात. कांबळे सर स्वतः दाखवणार आहे प्रात्यक्षिक त्याचं. बघू शकता आता तुम्ही वर नजर ठेवा आकाशामध्ये, हे बघा आगीचे गोळे असे शत्रूच्या अंगावर आगीचे गोळे फेकण्यात येतात आणि शत्रूपासून आपलं संरक्षण होतं.
हर हर.
हर हर महादेव,
जय भवानी.
जय शिवाजी
वस्ताद हे खरंच वस्ताद आहे का? खूप छान प्रदर्शन कांबळे सर. आणि भविष्यात आपले विद्यार्थी आपल्याप्रमाणे सादरीकरण करणार. आगीशी खेळू नये असं म्हणतात, पण कांबळे सरांचे जे वस्ताद आहेत छोटे. हर हर जय भवानी,
महादेव, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
असाच आवाज आसमंतामध्ये घुमून दे आणि या गर्जना सगळ्यांपर्यंत पोहोचून देत. स्वतः शिवाजी महाराज देखील हे प्रदर्शन बघून नक्कीच खुश होत असतील की माझा वारसा आपल्या पिढीने पुढे जोपासला. बघा ती साखळी दुसऱ्याला कशी हस्तांतर करताना, तर स्वतः एक साखळी आपल्या विद्यार्थ्याला हस्तांतरित केली आहे त्यांनी सुंदररित्या. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा आणि परत एकदा त्यांनी मनोऱ्यावर म्हणजे दुसऱ्याच्या याच्यावर शत्रूची उंची कशी भेदायची ते त्यांनी दाखवलेलं आहे.
वस्तादांनी
सुंदर सुंदर. जय भवानी,
जय शिवाजी,
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
साधी एक वस्तू दुसऱ्याला हस्तांतरित करताना आपली ताळमेळ उरते, पण बघा आगीचे गोळे एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडून कसे हस्तांतरित करतात, ट्रान्सफर करतात ते तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदररित्या. आणि ही साखळी न थांबता ते दुसऱ्याच्या हातामध्ये हस्तांतरित, हे सगळ्यात कुशल कौशल्य आहे याच्यामध्ये.
खूप छान.
शत्रू तेच, पण शत्रूची लढा करणारी व्यक्ती बदल थोडंसं संतुलन बिघडलं, पण ठीक आहे. सुंदर सुंदर. कसा वेग बघा, वेग वेग चुकला की सगळं चुकतं.
सुंदर सुंदर सुंदर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बघा, हे बघा सुंदर. बघा आता आता सफल प्रयत्न करताना पुन्हा एकदा पुनश्च अतिशय सुंदर पद्धतीने टाळ्या वाजून त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. त्यांनी पहिला प्रयत्न सफल असताना दुसरा प्रयत्न सफल करून दाखवताना कांबळे सर. सुंदर सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. बघा जमिनीपासून थोडंसं अंतर, नजर गोळ्यांवर, भेदक नजर. गोळा सर त्यांचा सत्कार करताना कांबळे सर जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आणि आमची देखील पूर्ण team, Murkulwar sir, Gopidas sir, Bhave sir, Mishra sir आणि महाजन सर. याचा वैयक्तिक लाठी प्र-, लाठी प्रकार तुम्ही पाहू शकता. विशाल राऊत यांचा. टाळ्या वाजवायचे आहेत.
इथे मस्त वाजत होती.
त्याच्या समोर जातो ना, तो फिरवला त्यांनी.
पुढे मला हलवायचा.
स्पीकर आहे ना, फिरवला.
हम्म, चालेल.
तो पुढे हलवायचा.
टाळ्या वाजवायचे आहेत.
गडचिरोली.
ही गडचिरोलीचे, गडचिरोलीचे आहेत विशाल राऊत.
माईक आहे तिकडे, स्पीकर फिरवतो त्या साईड.
पाहू शकता तुम्ही, यातील नैसर्गिक काठी त्याने हातामध्ये घेतलेली आहे आणि काठीचं प्रदर्शन करताना विशाल राऊत इन्स्ट्रुमेंट सेक्शन मध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या रुजू झालेले. टाळ्या वाजवायचे आहेत. हे सुंदर प्रदर्शन करताना या अतिशय दुर्गम भागामधून आले आहेत आपल्या इथे. गडचिरोली हा महाराष्ट्रातला दुर्गम भाग ओळखला जातो आणि तिथे स्वतःच्या संरक्षणासाठी लाठी काठी यांचा प्रयोग करावा लागतो. अतिशय सुंदर प्रदर्शन करतात. त्यांचा देखील वेग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे, कारण की ते नक्षलवादी असतात, त्याच्यामुळे त्यापासून वैयक्तिक संरक्षण करण्यासाठी लाठी काठी हेच त्यांचं अस्त्र आहे आणि ते दाखवताना तुषार राऊत अतिशय सुंदर प्रकारे, अतिशय सुंदर.
तुषार नाही, विशाल.
विशाल राऊत, सॉरी विशाल राऊत, माफ करा.
आता दोन्ही हा.
आणि याला संगीताची जोड देताना अतिशय सुंदर संगीताची जोड देताना अशोक गायकर, धन्यवाद. बघू शकता विशाल राऊत कशी दोन्ही काट्याने प्रदर्शन करताना, आणि बहुतेक यांनी आधी प्रशिक्षण घेतलं असणार त्यांच्या भागामध्ये, हे त्यांच्या खेळातून दिसून येतं.
रोजच्या कॉलनीमध्ये पण सराव करतो तो.
आणि रोज त्यांचा तुम्ही पाहू शकता कॉलनीमध्ये पण सराव चालू असतो त्यांचा, म्हणून त्यांची फिटनेस एवढा चांगला आहे. तंदुरुस्ती दाखवते शरीराची त्यांच्या, त्यांच्या शारीरिक तंदुरुस्तीमधून हे दिसून येतं त्यांचा नियमित सराव. टाळ्या वाजवायचे आहे, टाळ्या कमी पडू देऊ नका कृपया. अतिशय सुंदर पिरदार शरीरयष्टी दिसून येते तुम्हाला इथे त्याची. दोन्ही लाट्यांचं संतुलन राखताना, शरीराचं संतुलन राखताना प्रदर्शन करताना विशाल राऊत पाहू शकता तुम्ही. आणि हे देखील दिवसभर आमच्या संयंत्रामध्ये काम करून संध्याकाळी सराव करून त्यांनी हे मेंटेन केलेलं आहे. टाळ्या वाजवायचे आहेत सगळे त्यांच्यासाठी.
सगळ्यांना विनंती आहे, टाया पडी कमी कमी पडू देऊ नका आणि त्यांची साथ देताना त्यांचे सहकारी.
नाव आठवत नाही रे. तो पण ट्रेड अप्रेंटिसच आहे, तो पण ट्रेडिंगच आहे.
हा दुसरा देखील ट्रेड अप्रेंटिस आहे आमच्या कंपनीमध्ये, आपल्या वन अँड टू मध्ये, आणि त्याला साथ देताना विशालला तो
D J Asif S K K K K.
सुंदर सुंदर, अतिशय सुंदर. बघू शकता कसा त्यांनी दुसऱ्या व्यक्तीचा भार उचलला आहे आपल्या शरीरावर आणि तरी देखील शरीराचा बॅलन्स कसा मेंटेन केलाय त्यांनी. टाळ्या चालू राहून दे, टाळ्या टाळ्या चालू राहून दे, मनोबल वाढत नाही.